नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह.
माणगाव उपजिल्हा रुग्णालयात तेवीस वर्षीय महिलेने दिला तिळ्या बाळाला जन्म. डॉक्टरांच्या टीमने केली नैसर्गिक प्रसूती, माता व बालके सुखरूप. माणगाव उपजिल्हा रुग्णालयात रोहा तालुक्यातील पहूर गावची एक तेवीस वर्षीय महिलेने मंगळवार दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी तीन बालकांना जन्म दिला असून येथील डॉक्टर रामदास तरपेवाड व त्यांची टीम, परिचारिका अनिता करकरे, परिचारिका वनिता तेटगुरे व सिक्युरिटी गार्ड वैशाली घोगरे यांनी या महिलेला नैसर्गिक प्रसूती यशस्वीरित्या केली असून माता व बालके सुखरूप आहेत, अशी माहिती डॉक्टरांनी दिली आहे. तसेच या टीमचे रुग्णालयीन कमिटी सदस्य नरेश राजपूत यांनी डॉक्टरांचे विशेष कौतुक व अभिनंदन केले. रोहा तालुक्यातील पहूर गावची महिला मनीषा अक्षय काटकर, वयवर्ष तेवीस, यांना प्रसूतीसाठी खाजगी रुग्णालयात नेण्यात आले होते. तेथील डॉक्टरांनी खर्च जास्त प्रमाणात सांगितल्याने त्यांनी माणगाव उपजिल्हा रुग्णालय गाठले. तेथे दाखल केल्यानंतर डॉक्टर रामदास व त्यांच्या टीमने महिलेला तपासून नैसर्गिक प्रसूती केली आहे. तर माणगाव उपजिल्हा रुग्णालयाचे सर्वत्र कौतुक होत आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दीपक दबके, माणगाव, रायगड.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.